Good morning, welcome to back my YouTube channel. तर आज मी संक्रांत स्पेशल माझा व्लॉग बनवणार आहे. तर तुम्ही नक्की लास्टपर्यंत बघा. Stay tuned for my video. तर मी खूप दिवसातून आज माझा मोठा व्लॉग बनवते. तर तुम्ही लास्टपर्यंत बघा. आमच्या इकडे गावाकडे काय काय होतं मी पूर्ण दाखवणार आहे तुम्हाला. आमच्या इकडे कशा प्रकारे संक्रांत सेलिब्रेट केली जाते तर असं मी दाखवणार आहे. पण मी मम्मीच्या इकडे आली आहे. मग मम्मीच्या इकडची पहिली माझी संक्रांत आहे, तर ती कशी सेलिब्रेट करणार ते मी नक्कीच तुम्हाला दाखवेल. आणि संक्रांती स्पेशल मी हे नेल्स केलेत, तर तुम्हाला कसे वाटत आहेत नक्कीच कमेंट करून सांगा. एकदम रेड कलर दिला आहे.
ते एकच कारण आहे की हा उपासनी करावंच लागतो विडा.
म्हणजे आधीपासून चालत आलं आहे का?
आधीपासूनच चालत आलेला आहे, पण उपास हा वेळेगिस्तोर धरावा लागतो, पकडला जातो.
पकडला जातो. आधीपासूनच चालत आलेली गोष्ट आहे ही. तर आपल्याला गाईज हे पकडला म्हणजे उपवास पकडावाच लागतो.
आधीपासूनच चालत.
तर मी आमच्या काकींना विचारते, काकींना विचारते हा प्रश्न, उपवास का पकडला जातो संक्रांती दिवशी? तर काकींचं काय म्हणणं आहे आपण बघूयात.
संक्रांतीचा हा दिवस सण परंपरेत चालत आलेला आहे आणि त्यामुळे सर्व बायका संक्रांतीचा सण साजरा करते ती उत्साहाने. त्यामुळं काय
आधीपासून चालत आलेल्या गोष्टी आहेत, त्यामुळं
गोष्टी आहेत, त्यामुळे पारंपरिक आहे, त्यामुळे आम्ही उपवास पकडतो, फळं वगैरे खातो, उपवास दिवसभर.
उपवास पकडता का तुम्ही? आता तुमचंच आम्ही बघून आम्ही पण आता उपवास जर संक्रांतीला पकडणार, कारण की आमची पहिली संक्रांत आहे, त्यामुळं आता जे आधीचे लोक करतात तसंच आम्हाला करावं लागणार ना.
हा, तसंच करावं लागणार आहे.
उपवासाची छान अशी खिचडी बनवली आहे. आता आम्ही खिचडी खाणार आहे दोघीजण. मस्त स्किन केअर चालू आहे. जे मी पहिलं हिमालयाचं स्क्रब अप्लाय केलं होतं ते मी वॉश करून आले आता, आणि नंतर आपल्याला हे अप्लाय करायचं आहे. एव्हरी यथचं गोल्डन ग्लो फेस मास्क आहे, हे आपल्याला अप्लाय करायचं. आणि मस्त वेअर करून झालेलं आहे, मी पूर्ण दाखवते तुम्हाला. झालेला आहे माझा मेकअप.
चाहुल्यांचे सोबतीने चालणे, अंतरी रावर पसरलेले टिपुरसे सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे.
मम्मी मला अशा प्रकारे चुडे घालत होती. आमच्या इकडे चुलीवरती आरावरती असे चुडे वितळून घातले जातात. तर तुमच्या इकडे कसे घातले जातात नक्कीच कमेंट करून सांगा. आता सगळं आमचं आवरून झालं आहे आणि आम्ही निघालो आहे मंदिरात. हनुमानाच्या आणि विठ्ठलाच्या मंदिरात जाऊन आमचं ओवसायचा कार्यक्रम होणार आहे. तर तुम्ही स्टे ट्यून फॉर सगळा व्हिडिओ बघा. पहिलं तर मंदिरात गेल्यावरती त्यांची पूजा वगैरे केली जाते आणि त्यांच्यासोबत ओवसलं जातं आणि नंतरच महिलांसोबत ओवसलं जातं. आमच्या इकडे अशी पद्धत असते, तुमच्या इकडे नक्की कशी असते ते सांगा. आणि ह्या प्रकारे आमचा असा कार्यक्रम चालू होता आणि नंतर आम्ही महिलांना वगैरे ओवसलं.
मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले टिपुरसे सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे.
मस्त आम्ही ओवसून आलोय.
हो मोरपंखी चाहुली.
तर आता आम्हाला विडे घ्यायचे आहेत आणि सगळ्यांच्यात हळदी कुंकाला वगैरे जायचं आहे. तर आता आम्ही असंच राहणार आहे, आताच लगेच सगळं आवरणार नाही आहे. तर बघूयात विडे कसं घेतात. कितीचे विडे असतात ग मम्मी? पाच पाच जणांचे सगळे विडे ठेवायचे ना?
पाच पाच. हां.
आणि आता आम्ही दोघी नवीन आहे म्हटल्यावरती तुमचे एक एक विडे घ्यायचे असतात ना आम्ही?
हो.
तर तू कोणाचं घेणार आहे? हां, जी माझी मोठी बहीण आहे ती ना आंटीचा घेणार आहे आणि मी मम्मीचा घेणार आहे. तर नेक्स्ट इयरला म्हणजे पुढच्या वर्षी आम्ही त्यांना रिटर्न करायचे असतात. हा ना मम्मी?
हां, हो.
प्रकारे काल आम्ही संक्रांत सेलिब्रेट केली. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.